तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत paaru मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर आला, पण तो प्रोमो पाहून प्रेक्षक वैतागले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर झी मराठी वाहिनीवरील प्रत्येक मालिका कायमच काही ना काही कारणामुळे चर्चेचा भाग असतात. तर टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर असण्याकरिता झी मराठी वाहिनी जोर लावताना दिसतीये. तर झी मराठीवरील paaru ही मालिका खूप लोकप्रिय आहे. या मालिकेमध्ये खूप ट्विस्ट आणि टर्न्स येत असतात. तर नुकताच या मालिकेचा एक प्रोमो प्रेक्षकांच्या समोर आला आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षक वैतागले आहेत. तर मालिकेत सध्या आदित्य आणि पारूची लव्ह स्टोरी सुरू झाली आहे. ज्या मुलीचे डोळे पाहून आदित्य प्रेमात पडला ती पारूच आहे हे त्याला समजलं. तो पारूच्या प्रेमाचा स्वीकार करतो. तर दुसरीकडे दामिनी paaru आणि आदित्यच्या नात्याचं सत्य शोधतीये. त्यातच आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे. तर प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की paaru आणि आदित्य देवीच्या पाया पडत असतात, तेव्हा मागून काही गुंडे येऊन पारूच्या गळ्यातील मंगळसूत्र घेऊन पळून जातात. मग आदित्यला समजतं की गुंड्यांनी पारूचं काहीतरी चोरलं. मग आदित्य गुंड्यांचा पाठलाग करतो. paaru त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, पण तो ऐकत नाही. काही वेळाने ते गुंड पुन्हा येतात, पण त्यासोबत आदित्य नसतो. paaru त्यांना विचारते की आदित्य सर कुठे आहेत? यावर ते गुंड हसू लागतात. मग पारूला राग येतो आणि मग ती विचारते, माझं मंगळसूत्र कुठे आहे? यावर ते गुंड काही सांगत नाही. मग तेव्हा paaru त्रिशूल हातात घेऊन त्या गुंड्यांवर हल्ला करते आणि त्या गुंड्यांची चांगली धुलाई करते. तिचं रुद्रावतार पाहून गुंडे घाबरतात. पण मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक वैतागले आहेत. या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट्स केल्या. एकाने म्हटलं, काही झालं की त्रिशूल हाती घ्यायचं आणि स्वतःला देवी समजायचं. मराठी शाळेमध्ये आम्ही पाचवी सहावीला अशी नाटकं करायचो, त्याप्रमाणे गोष्टी व्हायला लागल्यात. तर आणखी एकाने म्हटलंय, निव्वळ बालिशपणा, मालिकेची कथा लांबू नका, आम्ही मालिका आता बघत नाही, प्लीज मालिका बंद करा. तर अशा कमेंट्स प्रेक्षकांनी मालिकेवर केल्या आहेत. तर तुम्हाला मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ही मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.